मी Avinash Chandrawanshi कविता सादर करतोय, माझ्या बापाचं काय. गेले सोयाबीन गेला कापूस, धुयारीने जळाली तूर. गेले सोयाबीन गेला कापूस, धुयारीने जळाली तूर. परिस्थिती ही पाहून अशी बाप माझा चिंतातूर. परिस्थिती पाहून अशी बाप माझा चिंतातूर. करता पिकाची पेरणी, करता पिकाची पेरणी, स्वप्न पाहिली मोठी. पण काय करणार बाप माझा ही व्यवस्थाच होती खोटी. पण काय करणार बाप माझा ही व्यवस्थाच होती खोटी. स्वप्ने तरी काय हो, स्वप्न तरी काय हो, मायला घ्यायचं लुगडं, बायकोला घ्यायची साडी, पोराला घ्यायच्या चपला. मायला घ्यायचं लुगडं, बायकोला घ्यायची साडी, पोराला घ्यायच्या चपला. विकला जेव्हा शेतमाल तवा चड्डी घेऊन नाही शकला. विकला जेव्हा शेतमाल तवा चड्डी घेऊन नाही शकला. अतिवृष्टीच्या मदतीसाठी बँकेत घातला हेरदारा. अतिवृष्टीच्या मदतीसाठी बँकेत घातल्या हेरदारा. शासनाकडून फक्त आश्वासनाचा मारा. शासनाकडून फक्त आश्वासनाचा मारा. सरते शेवटी फक्त सावकाराचा सहारा. सरते शेवटी फक्त आता सावकाराचा सहारा. तरीही शेती करतो हो बाप माझा बिचारा. तरी शेती करतो हो बाप माझा बिचारा. शासनाचा सर्वेचा थाट, शासनाचा सर्वेचा थाट धूळ उडून गेला. शेतकरी बिचारा शेतात वाट पाहून मेला. शेतकरी बिचारा शेतात वाट पाहून मेला. विमा कंपनी एजंटची मस्त सहल झाली. विमा कंपनी एजंटची मस्त सहल झाली. राजकीय नेत्याची ट्रीप गावापर्यंत आली. राजकीय नेत्याची ट्रीप गावापर्यंत आली. शेतकऱ्याचा मुलगा म्हणून, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जास्तच वाटते खंत. शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जास्तच वाटते खंत. बाप माझा थकणार नाही किती पाहिला अंत. बाप माझा थकणार नाही किती पाहिला अंत. खूप खूप धन्यवाद.